मी खूपच लाडवलेला होतो त्या गोष्टी जणू काही आज घडल्यासारख्या वाटतात स्वतःची पुस्तके असावीत म्हणजे फक्त स्वतःच्या मालकीची एवढीच त्यावेळी माझी महत्त्वाकांक्षा होती त्या महत्त्वाकांक्षेमधूनच हल्लीचे माझे ग्रंथसंग्रहालय निर्माण झाले त्यावेळी नवीन सुद्धा आणून देण्यासाठी मी माझ्या वडिलांजवळ हट्ट झाली पण एखादे पुस्तक मागितले की ते संध्याकाळपर्यंत माझ्या वडिलांनी कुठून तरी आणून दिले नाही असे कधीच झाले नाही आमची आर्थिक स्थिती खूपच हालाखीची होती ही गोष्ट आत्ताच तुम्हाला सांगितली पण त्यावेळी मला त्या गोष्टीची फारशी जाणीव नव्हती मा माझ्या वडिलांचे अंतकरण थोर यात शंकाच नाही माझ्याकडून एखाद्या पुस्तकाची मागणी आली की केशात पैसे असोत नसोत बहुतेक केशात पैसे नसायचेच काकुटीस आपले नेहमीचे मुंडासे बांधून माझ्या वडिलांची स्वारी थेट बाहेर पडायची त्यावेळी माझ्या दोघीही ब वडील बहिणी येथेच मुंबईत असायच्या त्यांची त्यावेळी लग्नही झालेली होती माझे वडील जे धरून निघायचे ते थेट माझ्या धाकट्या बहिणीकडेच जायचे चा। व तिच्यापाशी जे काही तीन चार रुपये माझ्या पुस्तकांसाठी हवे असतील ते मागायचे तिच्यापाशी तरी कोठून असणार तीन चार रुपये बिचारी कळवळ्याने माझ्यापाशी एवढे रुपये नाहीत असे म्हणायचे पण लगेच माझे वडील पुन्हा आपले मुंडासे काकोटीस मारून माझ्या थोरल्या बहिणीकडे जायचे तिच्यापाशी सुट्टे रुपये नसले म्हणजे ते तिच्याकडून एखाद्या दागिना मागून घेत अर्थात हे सारे दागिने माझ्या बहिणींनी लग्नात दिलेले होते तरी पण त्यांची नेकी पहाक एवढी होती तो दागिना घेऊन ते एका ठराविक मारवाड्याकडे जा जात त्यांच्याकडे महिन्यासाठी तो दागिना गहाण ठेवीत आणि महिना संपला की पेन्शन हाती पडल्याबरोबर वडील पुन्हा त्या मारवाड्याच्या घरी जात व तो गहाण ठेवलेला दागिना सोडवून आणून बहिणीला पोहोचता करीत त्यामुळे माझ्या बहिणीसुद्धा वडिलांनी दागिना मागितला तर कधीच नाही म्हणत नसत याला आणखीही एक कारण होते माझी आई माझ्या अगदी लहानपणीच वारली असल्याने माझ्या आत्याने वाढवले होते ही आमची आत्या माझ्या वडिलांपेक्षा मोठी असल्याने तिचा घरात मोठा रुबाव व दरारा असे माझे वडीलसुद्धा तिला खूप मान देत असत त्यामुळे मी आत्याचा लाडका म्हणून घरात मला बोलण्याची कोणीही छाती नव्हती याचा परिणाम असा झाला की मी मात्र त्यामुळे खूपच लाडावलो माझ्या सुखासाठी माझे वडील किती दगदग सहन करीत व नाना तरांच्या अडी अडचणींना तोंड देत याची मला त्यावेळी मुळीच जाणीव नव्हती हो मी शेंडीला चपचपीत तेल चोपून या नव्या आणलेल्या पुस्तकांची अशी उशी करून खुशाल झोपी जायचो या पुस्तकांची त्यामुळे काय दुर्दशा होत असेल याची तुम्हाला कल्पना केलेली बरी लहान वयापासून मला वाचनाचा विलक्षण नाद लागला तो इतका की अमुक पुस्तकात आमच्या ठिकाणी एखादी महत्त्वाची बाब आहे ही गोष्ट कुठेही ताचणे वगैरे लिहिलेली नसताही मी ताबडतोब आठवू शकतो या माझ्या सवयीमुळेच माझी स्मरणशक्ती अतिशय तल्लक झालेली आहे माझे वडील आमचे कुटुंब गरिबीचे असले तरी त्यामधले वातावरण पुढारलेल्या कुटुंबाला शोभेल असे होते आमच्यामध्ये विद्येची अभिरुची उत्पन्न व्हावी आमचे चारित्र्य सौज्जळ बनावे यासाठी आमचे वडील अतिशय दक्ष असत सकाळी जेवायला बसायच्या आधी ते आम्हाला देवघरात बसून भजने अभंग दोहे म्हणायला लावित अर्थातच आम्ही सारे त्यांपैकी विशेषतः मी नेहमीच अळतळ करायचो कसे तरी चार अभंग अर्धे मुर्दे म्हणून आम्ही जेवणासाठी ताटावर येऊन बसायचो लगेच वडील आम्हाला हटकून विचारायचे का रे आज लवकर संपलं तुमचं भजन त्यांच्या या प्रश्नाचा उत्तर देण्याच्या आधीच आम्ही तिथून पसार झालेलो असायचो पण ही सकाळची धांदळ संध्याकाळच्या वेळी मात्र आमचे वडील केव्हाही चालवून देत नसत रात्रीचे आठ वाजले की माझ्या दोन्ही बहिणी माझे वडील बंधू व मी देवघरापाशी जमा झालेच पाहिजे असा त्यांचा कडक नियम होता कोणी गैरहजर राहिल्यास त्याला ते कधीही क्षमा करीत नसत ज्यावेळी ते मोठ्या भक्तिभावाने संतांचे अभंग व कबीराचे दोहे म्हणू लागत त्यावेळी अतिशय गंभीर व वा पवित्र वातावरणात निर्माण होत असे आमच्या वडिलांचे पाठांतर फार असे अभंगामागून अभंग ते म्हणू शकत वडिलांच्या पाठांतरांचे आम्हाला कौतुक वाटे त्याचप्रमाणे माझ्या बहिणीसुद्धा गोड गळ्याने जेव्हा अभंग म्हणत त्यावेळी धर्म व धार्मिक शिक्षण मनुष्याच्या जीवनात अत्यंत आवश्यक आहे असे सुद्धा पटत असे मी धर्मवेळा आहे असे पुष्कळ लोक समजतात पण ही गोष्ट खरी नाही लोकांचा हा माझ्याबद्दलचा गैरसमज आहे जे जे लोक म्हणून माझ्या सानिध्यात येतात त्यांना माझ्या धर्माविषयी श्रद्धा व प्रेम माहीत दा आहे धार्मिक ढोंग मला बिलकुल पसंत नाही ज्या धर्माच्या शिकवणीमुळे मनुष्याच्या व अंतकरणातील पाशवी वृत्ती काबूत आणल्या जात नाही तो धर्म कुचकामी आहे असे अजून माझे मत माझी मते अतिश अशी प्रगती बनली याचे श्रेय माझ्या वडिलांच्या धार्मिक वृत्तीलाच मी देतो लहानपणीच त्यांनी भक्तिमार्गाचे वातावरण माझ्या मनामध्ये निर्माण केले मी लहान असतानाच माझे वडील आमच्याकडून रामायण महाभारत इत्यादी ग्रंथ वाचून घेतल्याशिवाय आमची सुटका करीत नसेल परंतु रामायण महाभारत वाचण्याची आमच्यावर सक्ती का असे विचारण्याची कोणा कुना कोणाची हिंमत नसे ज्या पुराणात शुद्र आणि अस्पृश्य यांचे पदोपदी हेळसांडपानांचे वर्णन आढळते त्या पुराण पुरुषांची जीवनचरित्रे वाचण्यात तरी काय तथ्य आहे माझ्या इतक्या धर्मशास्त्रवेत्ता कोणी नाही असे मला वाटते मी वडिलांना हे ग्रंथ वाचण्याची सक्ती का असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी उत्तर दिले आपण जरी अस्पृश्य असलो तरी रामायण महाभारतातील पुरुषांची जीवनचरित्रे वाचल्यावर आपल्या मनाचा न्यूनगंड दूर होतो पण मला ते नीटसे समजले नाही पण भक्तिमार्ग हा राष्ट्राला विघातक आहे असे माझे प्रामाणिक मत आहे कदाचित माझे हे म्हणणे लोकांना पटणार नाही पण त्यांनी माझ्या या म्हणण्याचा खोल व ऐतिहासिक भूमिकेतून व निष्पक्षपाती बुद्धीने विचार करावा म्हणजे बुद्धिवादी माणसाला माझ्या म्हणण्याचे प्रत्यंतर आल्यापासून राहणार नाही माणसाने बुद्धिवादाबरोबरच माणुसकीच्या दृष्टीने प्रत्येक बाबीचा विचार करण्यास शिकावे वडिलांच्या पाठांतरामुळेच मुक्तेश्वर तुकाराम वगैरे संत कवींची कवने मला तोंडफाड झाली एवढेच नव्हे तर त्या काव्यावरून मी मनामध्ये विचार करू लागलो माझ्या इतका मराठी संत कवींचा खोलवर अभ्यास केलेली फार थोडी माणसे असतील मला भाषांची फार आवड आहे मी इंग्रजी तर उत्तमच जाणतो इंग्रजी इतकाच मला मराठीचाही अभिमान आहे मी काही वर्षे बहिष्कृत भारत जनता मुकनायक या साप्ताहिकांचा संपादक होतो व मराठीत मी बरेच लिखाण केले आहे जनतापत्रात येणारे मुख्य संपादकीय लेख बहुतेक सारे माझ्या लेखणीतूनच उतरलेले होते जर्मन भाषेचाही मी चांगला अभ्यास केला आहे आता मी थोडीशी विसरलो असलो तरी थोड्या दिवसांच्या साफसफाईने मी ती पुन्हा वाचू शकेन असा मला उमेद आहे परवा मी अहमदबादेला गुजरातीतील दिल व्याख्यान दिले होते ते तुम्हाला माहीत आहेच मराठी व्याख्यान देण्यास प्रथम मला उगाच भीती वाटत होती पण म मराठीतही मी चांगले बोलू शकतो असे मला पुढे आढळून आले मला फ्रेंच भाषा पण येते आता मला माझ्या वडिलांविषयी आणखीन दोन चार महत्त्वाच्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात मी बी ए व्हावे याबद्दल माझ्या वडिलांना अत्यंत तळमळ वाटत असे पहाटे दोन वाजता उठून मी अभ्यास करत असे पहाटेच्या वेळी मन शांत प्रसन्न असल्यामुळे अभ्यास चांगला होतो अशी माझी समजूत आहे परीक्षेच्या वेळी मी पहाटे दोन वाजता जागे व्हावे म्हणून वडील दोन वाजेपर्यंत स्वतः निजतच नसत आरंभी आरंभी सकाळी उठायचे माझ्या जीवावर हो येत असे वडिलांनी जबरदस्ती करून उठवले की मनातल्या मनात काहीतरी रागाने मी फुटफुटत असे माझ्या उशाशी त्यावेळी एका समयी ठेवलेली असायची त्यातले तेल व वा वात उजेड देऊन देणारी तरी किती मी वाचणार तरी किती जेमतेम पहाटेच्या पाच वाजेपर्यंत अंतुरणातल्या अंथुरणात या कुशीवरून त्या कुशीवर लोळत लावंडत मी काहीतरी अभ्यास करायचो किंवा निदान अभ्यासाचे सोंग तरी फार छान करायचो पाच वाजल्यानंतर मात्र एक मिनिटसुद्धा अंथुरणावर निजण्याची आम्हाला परवानगी नसे मी वडिलांना नेहमी म्हणायचो मी कधीही नापास होत नाही दरवर्षी बिनबोबाट पास होत असतो हे नाही का पुरे होत मग मी आणखी अभ्यास करावा म्हणून तुम्ही माझ्या मागे का लागला आमच्या एलिफंटन्स कॉलेज जात त्यावेळी प्रोफेसर ओसवाल्ड मुल्लर प्रिन्सिपल कॉन्व्हेंटनर प्रो प्रोफेसर जॉर्ज अँडरसन असे चांगले प्रोफेसर होते पण काय असेल ते असो त्यांनी माझ्या मनात स्फूर्ती उत्पन्न केली नाही प्रोफेसर मुल्लरचे तर माझ्या फार प्रेम असे ते मला आपलं शर्ट देत आपली पुस्तके देत तरी पण त्यांच्या शिकवणीने माझ्या अंतकरणात नवचैतन्य निर्माण करू शकले नाही ही गोष्ट तितकीच खरी त्यामुळे जरी युनिव्हर्सिटीच्या परीक्षा पास होत गेलो असलो तरी मला कधी तर दुसरा क्लास मिळाला नाही बी एला तर थोड्याच मार्कांनी माझा दुसरा वर्ग गेला त्यावेळेच्या माझ्या अभ्यासामधल्या प्रगतीवरून पाहता मी पुढे मिळवलेल्या पदव्या घेण्यास व पुस्तके लिहिण्यास समर्थ झालो असलो असे जर कोणी माझ्याविषयी भविष्य वर्तव्य असते तरी ते साप चुकीचे ठरले असते